नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. 30 जुलै 2024 मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. पहिली बातमी तुम्ही इथं बघू शकता. वरळी ठाकरे गट आणि मनसे आमने सामने. वरळी येथील ठाकरे गट आणि मनसे आमने सामने. वरळी येथील जांभोरी मैदानातील बांधकामाच्या विरोधात मनसे आक्रमक. आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या एका खोलीला मनसे विरोध. जे बांधकाम करायचे ते मैदानाबाहेर, मैदानही मुलांसाठी मनसेची भूमिका. सिंहगड घाटात कोसळली दरड. सिंहगडाकडे जाणारा रस्ता बंद. सिंहगड घाटात दरड कोसळून असून गडाकडे जाणारा मार्ग बंद झाला आहे. सततच्या पावसामुळे दरड कोसळल्याची घटना आज पहाटे घडली असून जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यानंतरचे न्यूज बघा. तुळजाभवानी मंदिराच्या विकास आराखड्याला पुजारी मंडळाचा विरोध. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर व परिसरातील प्रस्तावित विकास आराखड्यातील काही बाबींवर पुजारी मंडळाने आक्षेप घेतला आहे. तुळजापूर मंदिर व मंदिराच्या पूर्वेच्या बाजूस विकास करण्यात यावा अशी पुजारी मंडळाची मागणी असून यासाठी तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या प्रवेशद्वार पुजारी मंडळाच्या वतीने लाक्षणिक उपोषण सुरू केलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. आदित्य ठाकरेचा पुणे दौरा. आदित्य ठाकरे आज पुणे दौऱ्यावर असून दुपारी ते पुण्यामध्ये दाखल होतील. दुपारी 3 वाजता ठाकरे हे पुलाचीवाडी येथे शॉक लागून मृत्युमुखी मुलाच्या कुटुंबाची भेट घेतील आणि त्यानंतर एकया नगर येथील पूरग्रस्त लोकांना भेट देणार आहेत. त्यानंतर आदित्य ठाकरे पुण्यातील श्रमिक पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेपूर्वी आदित्य ठाकरे पुण्यातील पूरस्थिती कशामुळे आली आहे यावर प्रेझेंटेशन देणार आहे. त्यानंतर त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. सिंहगड घाटात दरड कोसळली, रस्ता बंद. नंतर बघा, टँकर चालकाने दुचाकी स्वाराला चिरडले, एक ठार. राहता शहरात टँकर चालकाने दुचाकी स्वाराला चिरडले. अपघातात दुचाकी स्वारांचा जागीच मृत्यू. साकुरी ग्रामपंचायतीचे सदस्य विश्वनाथ बनसोडे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पोलिसांनी चालक आणि टँकर ताब्यात घेतला आहे. अपघातानंतर नगर मनमाड महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. उद्धव ठाकरे घेणार मराठा बांधवाची भेट. उद्धव ठाकरेंनी भेट नाकारल्याने मराठा आंदोलक आक्रमक झाले असून मातोश्री बाहेर आंदोलन सुरू केले आहे. आता उद्धव ठाकरे घेणार मराठा क्रांती ठोका मोर्चेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. मातोश्रीवर भेटीसाठी रमेश केरे पाटील दाखल झालेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. यशस्वी शिंदे हत्याकांड प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा. उरणमधील यशस्वी शिंदेच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज अलिबागकर रस्त्यावर उतरले. अलिबाग शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अलिबागकर एकत्र येथे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेचा निषेध करीत आरोपींना फाशी द्या अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. पुणेकरांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर, गढूळ पाण्याचा होतोय पुरवठा. सलग चौथ्या दिवशी पुण्यात गढूळ पाणी पुरवठा केला जात आहे. पावसामुळे धरण क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यानंतर पुणेकरांच्या घरात दूषित पाणी पुरवठा केला जात आहे. जलशुद्धीकरण केंद्रावर पाणी स्वच्छ होत नसल्याचे दिसून येत आहे. खड्ड्याच्या विरोधात आज चांदिवली विधानसभा क्षेत्रात मनसेचे आंदोलन. रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्याच्या विरोधात आज चांदिवली विधानसभा क्षेत्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. यावेळी रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून मनसे कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. मराठा क्रांती मोर्चा मातोश्रीबाहेर आंदोलनाची हाक. मराठा क्रांती ठोक मोर्चाने मातोश्रीबाहेर आंदोलनाची हाक दिली आहे. त्यामुळे मातोश्रीबाहेर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा क्रांती ठोक मोर्चाने केलेली आहे. 28 वर्षीय तरुणाची नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर आत्महत्या. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर यवतमाळच्या मनपूर जवळील पुलावर 28 वर्षीय तरुणाने गळफास लावून आत्महत्या केली. मनपूरजवळील नाल्याच्या पुलावर सकाळी ये जा करणाऱ्या नागरिकांना तरुण फाशी घेतल्याच्या अवस्थेत आढळून आला. सुनील बाबाराव तोडसाम असं या तरुणाचे नाव असून तो आमराईपुरा आर्णी येथील होता. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्या, योजनेविषयक माहिती तसेच ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.